त्रिपुरी पौर्णिमेची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. आणि ही कथा ऐकल्यानंतर प्रत्यक्षात महादेवांनी सांगितलंय की त्याला मोक्ष प्राप्त होणार. ही कथा ऐकणाऱ्याला दुःख दारिद्र्यातून मुक्तता होणार. आणि मित्रांनो, त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की आपण ऐका. या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवांची पूजा ही तुळशीच्या पानाने होते. याचं बी रहस्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. सुंदर अशी माहिती ऐकल्यानंतर जर आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. कारण मित्रांनो, हा दिवस इतका महत्त्वाचा आहे. या अखंड या विश्वाचा मालक म्हटलं जातं, त्या दोन्ही मालकांची पूजा आज एकाच दिवशी केली जाते. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, tripuri purnima त्रिपुरासुराच्या वधाचा विजय उत्सव म्हणून साजरी केली जाते. वैकुंठ चतुर्दशीचा हा दुसरा दिवस tripuri purnima नावाने साजरा केला जातो. पाच नोव्हेंबर रोजी कार्तिकी पौर्णिमा म्हणजेच tripuri purnima असं म्हटलं जातं आणि ते आपण साजरी करतो. आणि याच दिवशी भगवान शिवशंकरानं त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि अखंड या विश्वाला, देवी देवतांना भयमुक्त केलं. आणि या विजय सोहळ्याची ओळख म्हणून त्रिपुरा पौर्णिमा हे नाव मिळालं. चातुर्मासातील चार महिने भगवान श्री हरी विष्णुदेव शेष सागरामध्ये विश्रांती घेत असतात, योग निद्रेमध्ये असतात. अखंड विश्वाचा पालक म्हणून म्हटलं जातं भगवान श्री हरी विष्णूंना. पालन पोषणाचं काम त्यांच्याकडे. आता भगवंत त्या ठिकाणी झोपतायत, चार महिने योग निद्रेमध्ये असतात. या अखंड या विश्वाचा कारभार कोणी चालवायचा, पालकत्व कोणी स्वीकारायचं? आणि त्यावेळी भगवान महादेवांनी अखंड विश्वाचा हा कारभार हाती घेतला. आणि कारभार हाती घेतल्यानंतर त्यावेळेस त्रिपुरासुर नावाचा हा राक्षस महाभयंकर या पृथ्वी तलावरती साधू संत आणि प्रत्येक जीवाला तो त्रास द्यायला लागला, देवी देवतांनाही त्रास द्यायला लागला. कारण याला वरदान होतं ब्रह्मदेवाचं आणि या ताकदीनं तो उन्मत्त झालेला होता. सगळे देव आणि देवता देवादेव महादेवांच्याकडे गेले आणि देवाला सगळं सांगितलं, देवा तुम्हीच वाचवा या अखंड विश्वाला. आणि त्यावेळी देवादेव महादेवांनी या महाभयंकर अशा त्रिपुरासुराचा वध त्या ठिकाणी केला आणि अखंड या विश्वाला, देवी देवतांना भयमुक्त केलं. आणि म्हणूनच या दिवसाला त्रिपुरा पौर्णिमा म्हटलं जाऊ लागलं या राक्षसाच्या नावानं.
आणि या राक्षसाचा वध केल्यानंतर देवादेव महादेव भगवान विष्णू देवांना जाऊन भेट घेतली बघा. आणि हा चार महिन्याचा जो काळ होता हा कार्यकाल संपला भगवान विष्णूचा झोपेचा. योग निद्रेतून भगवंत जागे झाले आणि अखंड विश्वाची जी सूत्र आहेत कारभाराची ती महादेवांनी भगवान विष्णूंच्या हाती दिली. आणि त्यावेळी देवादेव महादेव तपचार्यासाठी निघून गेले. आणि मित्रांनो, या ठिकाणी ही जी भेट आहे हरिहराची भेट म्हटली जाते, अविस्मरणीय भेट. आणि म्हणून याच दिवशी नर आणि नारी या दोघांनी स्मरण जर केलं भगवंताचं आणि महादेवांचं, बेल व तुळस वाहिली आणि श्रद्धेनं जर प्रार्थना केली तर मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होईल असा आशीर्वाद प्रत्यक्षात महादेवांनी दिलाय. म्हणून हा दिवस इतका महत्वाचा आहे की देवादेव महादेव आणि भगवान विष्णूंचं जर स्मरण मनापासून करावं, कारण महादेवांनी वचन दिलंय आपल्याला की मी स्वतः वैकुंठाला घेऊन जाईल. आणि म्हणूनच आपण पाहतो की वैकुंठ चतुर्दशी नंतर हा दिवस येतो बघा त्रिपुरा पौर्णिमेचा. आणि म्हणून याच दिवशी बघा देवदिवाळी ही साजरी केली जाते, कारण ही देवांची भेट, दोन मोठ्या देवांची भेट झालेली आहे म्हणून देव दिवाळी म्हणून साजरी केली. आणि त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी बघा चातुर्मासाची सांगता होते. आणि त्रिपुरा पौर्णिमेचा आदला दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा. भगवान श्री हरी विष्णू देवाचं सहस्र नाव घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीचं पान अर्पण केलं जातं. आपण पाहतो की इतर वेळी भगवान शिवशंकराला बेल अर्पण केलं जातं आणि भगवान विष्णूंना तुळस अर्पण केली जाते, अतिशय प्रिय. परंतु या भेटीचं आगळं वेगळं महत्व म्हणून ही पूजा अशा पद्धतीने केली जाते की महादेवांना त्या ठिकाणी तुळस अर्पण केली जाते. आणि या त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरा प्रकारची वात करून भगवान शिवशंकराजवळ दिवा लावला जातो. तसेच आपल्या घरात, मंदिराच्या परिसरात दिव्यांची रोषणाई केली जाते, दिवाळीत जणू साजरी केली जाते. परत आजही आपण पाहतो की जी मंदिर आहेत त्या मंदिराच्या जवळ असणारी जी दीपमाळ आहे त्या दीपमाळेमध्ये त्रिपुरा वात केली जाते बघा, आणि हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी दीपदानही केलं जातं. की दीपदान करण्याचं महत्व या ठिकाणी म्हणजे दुसऱ्याच्या आयुष्यातील आपण अंधार दूर करावा आणि कर्म चांगलं करावं, आणि असं केल्यानं सर्व पापातून मुक्तता होते त्या व्यक्तीची. प्रबोधनी एकादशीपासून म्हणजेच देव उठणी एकादशीपासून तुळशी विवाह सुरू होतो, सगळी शुभ कार्य चालू होतात आणि त्रिपुरा पौर्णिमेच्या ठिकाणी तुळशी विवाह समाप्त होतो त्या ठिकाणी, म्हणजे भगवान विष्णुदेव आणि तुळशीचा विवाह लावला जातो म्हणजेच शालिग्राम.
आणि मित्रांनो, हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की या दिवशी शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव यांची जयंती अतिशय जोरात साजरी केली जाते. त्यामुळे त्रिपुरा पौर्णिमा हा एक क्षण महत्त्वाचा दिवस आहे आपल्यासाठी. या दिवशी देवादेव महादेव आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं नामस्मरण अगदी मनापासून करा. प्रत्यक्षात महादेवांनी सांगितले की मी वैकुंठाला घेऊन जाईल, जो मनापासून भक्ती करील, नामस्मरण करील, पूजा करील. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्रिपुरा पौर्णिमाचे ही रहस्य. सुंदर अशी माहिती आवडली ना, नक्की आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा प्रथम असताल तर. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.